तर कसं आहे मंडळी, मी आहे शुभम, शुभम जायभाय. तुम्ही मला ओळखलंच, पण तरी पण सांगतो, तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही मला ओळखीलं आहे, कारण की आपण पाच सहा दिवस झाले ॲक्टिव्ह नाही. रोज म्हणतो ॲक्टिव्ह होतो, ॲक्टिव्ह होतो, तरी आपण ॲक्टिव्ह होत, कारण की तुम्हाला सांगतो पुढं, तुम्ही कंटिन्यू ब्लॉग पाहत राहा. मी आहे शुभम, शुभम जायभाय, आणि तुम्ही पाहत आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही. shubham chey vlogs YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर तुम्हाला ह्या रानात खूप दिवसांनी ब्लॉग पाहायला भेटतो, कारण तीस दिवस आपण डेली ब्लॉग टाकले आणि तीस दिवसानंतर असे काही दिवस आले की हा तिसरा ब्लॉग आहे. कमीत कमी आपल्या ब्लॉगला चाळीस दिवस पूर्ण झाले असतील, म्हणजे असे दहा दिवस असेच गेले, ब्लॉगच आपण काढले नाही, ब्लॉग काढायच पण विसरलो होतो. कारण आहे त्याला एक, ते म्हणजे आपल्याला खूप अडचणी येऊ राहिल्यात. आपला डेटा पण महिन्यानंतर आता संपला आहे, अनलिमिटेड होता पहिल्यांदा, ते पण आता एक जी बी येतं आहे, ते संपून जातं आहे. परत ब्लॉग पण काढू वाटत नाही, काटा येतो. मिस्टर टाइमपास यूट्यूब चॅनलची व्हिडिओ एडिट करायला लागते, ते बी ते बी चॅनल सगळं सगळं चांगलं चाललं आहे, पण त्याला माझ्याकडून ॲक्टिव्हपणा राही ना, कारण की पोरं येते तर मला कटा यायला लागला एडिटिंगचा, याचा त्याचा काटा यायला लागला. कटा करून जमणार आहे ते व्हिडिओ आपण दिवसाआड दोन दिवसात. आता परदेशी व्हिडिओ टाकलेला आहे मी, तो परदेशी व्हिडिओ टाकलेला आहे. आता काल काय केलं, काल नाही टाकला, आजही नाही आहे. आता उद्या डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ म्हणजे मिस्टर टाइमपासला उद्या व्हिडिओ येणार आहे. म्हणजे व्हिडिओ शूट एकाच दिवशी आम्ही दोन व्हिडिओ शूट करून घेतले, एकाच दिवशी दोन व्हिडिओ शूट करून घेतले. म्हणजे सकाळी आठ वाजेपासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत होत होतं, पण ते एडिटिंगला टाईम जायला लागला. कटा नाच म्हणलं ब्लॉग बनवा, ब्लॉग बनवायसाठी मी कुठं आलो आहे तुम्ही बघता का, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आपला गहू जिथं ट्रॅक्टर आणलं होतं का, आता ती आठवण म्हणून व्हिडिओ ब्लॉग आहे आपल्याकडं, कसं ट्रॅक्टर आणलं होतं, काय होतं. गेलेले दिवस वापस येत नाही हो मंडळी, ते दिवस आता मी वापस यायचे प्रयत्न करतो आहे, पण ते वापस काय येत नाही. तर हे बघा गहू इथं कोथिंबीर टाकली होती. म्हणजे आता हे दिवस दुसरे येतील, दुसऱ्या वर्षी तसं होईन, पण जे ह्या वर्षी होतं ट्रॅक्टर हाणायला मला जे हे होतं माझं वय आनंद बी आहे ते ते डबल वापस येणार नाही ना. आणि त्यातली त्यात मंडळी कसं आहे ना, मिस्टर टाइमपास यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं आपण, त्याला प्रसिद्ध चांगला सुरुवातीला भेटला, पण shubham chey vlogsमधून जे काही भेटलं ना, मिस्टर टाइमपास हे चॅनल काय म्हणून shubham chey vlogsच अचानक व्हिडिओ आपण ब्लॉग बनायला लागलो, ब्लॉग बनायला लागलो. आणि त्या ब्लॉगमधून तुम्हाला सांगतो, ते ब्लॉग बनता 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 तुमचा सपोर्ट काहीच नाही भेटला, तरी पण बनता बनता खूप तीस दिवस पार केले. आणि तीस दिवस त्याच्यानंतर मग आज एक दिवस असा उजाडला, मिस्टर टाइमपासची सुरुवात झाली. आणि ते मिस्टर टाइमपासची सुरुवात अशी झाली की नाही का, shubham chey vlogs YouTube चॅनलला कमीत कमी सांगतो तुम्हाला पंधरा ते अठरा दिवस फुल व्हिडिओला तर काही यूजच नव्हती.
पण तुम्हाला सांगतो, फुल व्हिडिओ यूज नव्हती, झिरोच यूज आहेत. शॉर्ट टाकले पंधराच्या अठरा दिवसात, नंतर मग शॉर्टचे व्हायरल झाले. मग चोवीस सबस्क्रायबर कसे जरी झाले तीस दिवसाच्या आत समान. आणि मिस्टर टाइमपास यूट्यूब चॅनलला दुसऱ्या दिवशी नाही तिसऱ्या दिवशी मला वाटतं बारा सबस्क्रायबर पूर्ण झाले. सध्या बारा सबस्क्रायबर होतं. यूज पण शंभर पन्नास. आता एक व्हिडिओ परदेशी व्हिडिओ टाकला, सतरा गुतलेला आज तो नाही म्हणलं तरी पन्नासपर्यंत सहज माझी वाटतं मला पन्नासपर्यंत सहज जाईन तो. कारण की मेहनत असते व मेहनत ब्लॉगिंगला मेहनत घेतो मी, पण मिस्टर टाइमपासला आमची या पाच चार पाच जणांची मेहनत असते रे. त्याच्यामुळं ते मेहनत काय म्हणतात, बिना मेहनतीत काही भेटत नाही. मेहनत करा, फळ शंभर टक्के भेटतं. आता ते पोरं येते, ते व्हिडिओ काढते, आम्ही व्हिडिओ शूट करून जातो बरं का. आम्ही व्हिडिओ शूट करून जातो, ते जाते व्हिडिओ शूट करून मस्तपैकी. आता मला स्क्रिप्ट आणावं लागतं, माझा लहान भाऊ आहे तो स्क्रिप्ट आणतो, ते एडिटिंग बी करू लागतो, व्हिडिओ बी शूट करू लागतो. बाकीचे पोरं पण मदत करते, हे करतात. पण सगळ्यात जास्त मला ताण होतो सध्या, कारण की एडिटिंग मलाच करावं लागते, स्क्रिप्ट पण मलाच आणावं लागते. माझा भाऊ आणतो आधी, परत बाकी ज्यांना मला शिकावं लागतं, कारण की तेवढा सपोर्ट सिस्टीम आहे आपला, आपला भाऊ त्याला येतं म्हणून काही टेन्शन नाही. बाकीच्यालाही मला शिकावं लागते. आता ते झालं शिकवणं झालं, त्यांना शिकवतो मी, कारण की माझ्यामुळं मला जेवढा अनुभव आला आहे, माझी मला जेवढा कमी वयात कमी वेळेत अनुभव आला आहे तेवढा त्यांना नाही दे व्हिडिओचा, त्या पण पोराला त्यांना पण येऊ दे ना. चांगलं सांगायचं, वाईट कुणाला सांगायचं नाही. कारण की जर मिस्टर टाइमपास हे चॅनल आम्ही वर्षभर म्हणजे वर्षभर तर वर्षभरात जर तुमचा प्रेम सपोर्ट आशीर्वाद राहिला तर त्यांचं पण जीवन बदलणार आहे भविष्यात. आणि आमचं तर म्हणजे माझं तर स्वप्न पूर्ण होईल. आणि माझं स्वप्न आहे यूट्यूब क्रिएटर म्हणायचं, ते कॉमेडीमॅन असो, एक्सपेरिमेंट असो किंवा ब्लॉगर असो किंवा इतर इतर रजिस्टर कोणचं कोणचंही असो, कशी असो. कारण की माझे मित्रच मला हलक्यात घ्यायला लागले. माझ्या मित्राकडे आयफोन आहेत, माझ्याकडे नाही. मला एडिट येते, मी व्हिडिओ रील्स दोन म्हणजे पाच वर्षापासून बनवतो, कधी बनवतो कधी बंद होतो, कधी बनवतो कधी बंद होतो आहे. तर मला इथं येतात व्हिडिओ असे करतो तसे करतो, मी कधी भारी बनवतो कधी कमी बनवतो, कारण की मोबाईल चांगला नाही ना हो, त्यांच्याकडे मोबाईल भारी. एडिटिंग मी एडिटिंग पाच वर्षापूर्वी एडिटिंग काय असतं ते शिकलो आहे. ते आत्ताशी एडिटिंग माय काय आहे त्यांना ते माहीत झालं आहे. विचार करा, मी एडिटिंग करू शकत नाही का? एडिटिंग करायला सगळे माझ्याकडे, मला जी नाही ती एडिटिंग येते, ती नाही ती करतो मी. मला जे नाही एडिटिंगमध्ये काय काय म्हणजे आता कोणची एडिटिंग कोणची टाईप करायची काय, मला सगळे टाईप कोणची एडिटिंग कोणच्या टाईपला. आता कुठं जर लिंकमध्ये गेले ते नाव टाका, मी टाकू शकतो की हे ह्या व्हिडिओला ही क्लिप लागते, याला हे क्लिपचं हे नाव आहे बुवा, ते नाव आहे. आता समज फिल्टरचं नाव कसं असतं, फिल्टरचं नाव हां, कारण की मी त्याच्यातून मला म्हणजे मी लई त्याच्यातून रुळू रुळू गेलेलो आहे, पण माझ्याकडे मोबाईल नाही. आणि आता एक कॅपकट आहे माझ्याकडे, ते कॅपकट पण चालत नाही. ज्या मोबाईलात कोणी कॅपकट प्रो घेऊ शकत नाही त्या मोबाईलात मी घेऊन. आणि माझ्याकडे गावातले काही जण येतात, तुम्हाला खोटं वाटते तर ते आल्यानंतर मी दाखवतो. माझ्याकडं माझ्या गावातले ज्यांच्या आयडिया हॅक करतात त्यांच्या आयडिया उडून गेलेल्या असतात, तिथून मग असे जू मोबाईलात उडून फिरून गेले. फक्त मोबाईल नंबरवरून, फक्त मोबाईल नंबरवरून मला फक्त त्या मोबाईलात सिम काढलं जे होतं त्या मोबाईल नंबर लागून मी तरी त्यांची इंस्टाग्राम आयडिया वापस आणून दिलेले आहेत. आणि एक जणाने माझी इंस्टाग्राम I D आठ दिवसापूर्वी सलग पाच सहा दिवस हॅक करायचा प्रयत्न केला. माझी उडायची, डायरेक्ट करायची, मग रोज यायचं मॅसेज यायचे, रिपोर्ट कोण टाकला गाड्या, रिपोर्ट कोण टाकला. माझ्याकडे मनाने बंद व्हायची, मनानेच गायब व्हायची, मनानेच गायब व्हायची. दुसरं असतं विचार केला असता काय व्हावं, पण मला माहिती काय मित्रांनो, तुम्ही पण करा. मी जसं केलं तसं माझी I D असं समज एखादी रिपोर्ट आणला, माझी I D गायब करायचा प्रयत्न केला, ती गायब तर होत नाही, उडून टाकायचा प्रयत्न केला. ज्या म म्हणजे ज्या मोबाईलात तुम्ही I D खोली त्या टायमाला मोबाईल नंबर कोणता होता फक्त ते ध्यानात ठेवा. ईमेल I D किंवा मोबाईल नंबर कोणी मोबाईल नंबरवरती जायचं, मोबाईल नंबर ते इन्स्टा I डीवरती जायचं, बाकी काहीच नाही, काहीच नाही. आता न्यू I new अकाउंटमध्ये नाही क्लिक करायचं, दुसरं जे ऑप्शन असतं का I D logo जाऊन त्याच्यावर जाऊन त्याच्यावर क्लिक करायचं, त्याच्यावर मोबाईल नंबर टाकायचा फक्त. आणि वर तीन तीन असे एकदम बारीक तीन टिंब असते, त्याच्यावरती जाऊन काय करायचं माहिती का, काय करायचं त्याच्यावरती जाऊन, त्याच्यावरती जाऊन व्हॉट्सअप वरतून मोबाईल नंबरवर मेसेज वाट पाहतो, मेसेज येत नाही, मेसेजमध्ये बी नाही येत. व्हॉट्सअपवर एका सेकंदाच्या आतलं की मेसेज येतो, लगेच टोक टोक मनच ओपन होऊन जातं आहे. तसं नाही झालं तर मला कमेंट करा, मेसेज करा, मी तुम्हाला without email I D फक्त मोबाईल नंबर, नाही मोबाईल नंबरची बी गरज नाही मला, मला फक्त I D तुमचं युजर नेम सांगा तरी मी वापस आणून देतो. कारण की मी यूट्यूबची पण आणू शकतो मी. आता मला इन्स्टावरती फेक तुम्हाला सांगतो, इन्स्टावरती मी फेक एक मिलियन व्ह्यूज, एक मिलियन फॉलो, यूट्यूबवरती बी सबस्क्रायबर करू शकते फुकट फुकट पैसे देऊन तुम्ही तसं मिलियन म्हणजे वीस मिलियन तीस मिलियन करू शकतो मी पैसे देऊन. पण असं मी एक मिलियन दोन मिलियन सहज करू शकतो, सहज एका मिनटाच्या आत. पण नको, मेहनतीच पाहिजे आपल्याला, फुकटचं नको. त्यामुळं मित्रांनो आजचा ब्लॉग एवढा आवडला असेल, नसेल आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉग, तोपर्यंत बाय बाय. आहे.